विसे, वर्ग दुसरा, जिल्हा परिषद शाळा दगडपारा. आज मी आपल्याला डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे विचारधन सांगणार आहे. जरा त्राग्यानेच विचारते की देशाला देण्यासाठी तुमच्याजवळ 10 मिनिटे वेळ आहे का? असेल तर ऐका. तुम्ही म्हणता आपले शासन कुच कामाचे आहे. तुम्ही म्हणता आपले कायदे फार जुनाट झाले आहे. तुम्ही म्हणता नगरपालिका कचऱ्याचे ढीग उचलत नाही. तुम्ही म्हणता फोन चालत नाही. रेल्वे सेवा विनोदी आहे. विमान वाहतूक जगातील एक रद्दळ वाहतूक आहे आणि पत्रे वेळेवर व पत्त्यांवर पोहोचत नाही. तुम्ही म्हणता देशाचा सत्यानाश केलाय. तुम्ही सारखे बोलत असता, पण हे होऊ नये म्हणून तुम्ही स्वतः काय करता? भूतपूर्व आयुक्त दिनकर एकदा म्हणाले होते, श्रीमंत माणसाची कुत्री रस्त्यावर चालतात आणि घाण रस्त्यावर टाकतात. हेच लोक पुढे मनपाचे रस्ते, फुटपाथ व स्वच्छ नसल्याचे तक्रार करतात. अमेरिकेत कुत्र्याने केलेली घाण कुत्र्याच्या मालकाला काढावी लागते. जपानमध्ये असेच आहे. भारतीय नागरिक तसे इथे करतील. आपला हातभार शून्य असताना शासनाने सर्व काही केले पाहिजे असे आपण गृहीत धरून चालतो. शासनाने सर्वत्र स्वच्छता करावी असे आपण गृहीत धरतो, परंतु स्वतः उकिरडा करावयाचे आपण सोडत नाही. आपण कधी मद्य सांडून रस्त्यावरील कागदाचा कपडा उचलून कचऱ्याच्या पेटीत टाकणार आहोत का? आपली अपेक्षा असते की रेल्वेने स्वच्छ प्रसाधने पुरवावीत, स्वच्छ कशी ठेवावीत हे आपण कधी शिकणार? शेवटी मी एवढेच म्हणेन की देशासाठी आपण काय करणार आहोत हे स्वतःला विचारा आणि चांगला भारत घडवण्यासाठी जे करायला हवे ते करा. भारत माता की धन्यवाद.